पोंक्षेच, तो तो कधी मला शरद नाही म्हणत. तो फोन केल्यावर वेगवेगळ्या नावाने असे हाका मारतो, पोंक्षेच लवकर बरं व्हायचं, एक सिनेमा करतोय. तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं की हा सिनेमा जेव्हा करेन तेव्हा वडिलांचा रोल हा. आणि मला म्हणाला चायला ते बरोबर त्या रोलसाठी. आता मी तसं दिसत नाही, सिनेमात दिसतो तसा, आता पर पूर्णपणे बदललोय मी. पण तेव्हा जे काही झालं होतं नॅचरली, त्या आजारपणानंतरचं जे माझं शरीर यष्टी, माझा चेहरा, माझ्या डोक्यावरचे केस आणि हे सगळं ते इतकं सूट होतं आणि त्याचा एवढा सुपर वापर त्यांनी केला. आणि जो शब्द दिला होता आजारपणात, तो शब्द त्यांनी पाळला. दोन माणसं आहेत अशी, हा आणि केदार शिंदे, या दोघांनी मला आजारपणात शब्द दिला होता की तू बरा झालास की तुझ्यासाठी एक सिनेमा आहे.
नाही, मला काय वाटतं माहिती आहे ना, मी माझं कायम म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय, spare the rod and spoil the child. हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना सायकॅट्रिस्टकडे जावं लागतं. का? आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही, आम्हाला तुडवलं आहे आईवडिलांनी.